नाव आहे संवेदना. स्वतःचे दुःख स्वतःला कळते त्याला वेदना म्हणतात. स्वतःचे दुःख स्वतःला कळते त्याला वेदना म्हणतात. पण दुसऱ्याचे दुःख स्वतःला कळते त्याला संवेदना म्हणतात. आणि यालाच कुठेतरी प्रेम म्हणतात. आणि यालाच कुठेतरी प्रेम म्हणतात. तुझे तुला घे, माझे मला दे, याला हिशोब म्हणतात. तुझे तुला दे, माझे मला घे, याला हिशोब म्हणतात. पण तुझेही तुला घे आणि माझेही तुला घे, याला हिशोबातून गेलेला म्हणतात. आणि यालाच कुठेतरी प्रेम म्हणतात. दुर्बुद्धीने वागणारास खल म्हणतात. दुर्बुद्धीने वागणारास खल म्हणतात. अं, दुर्बुद्धीने काय समजत नाही त्यास अवखळ म्हणतात. आणि यालाच कुठेतरी प्रेम म्हणतात. आणि यालाच कुठेतरी प्रेम म्हणतात. अं, कटुप्रसंगी साथ देतात त्याला धीर म्हणतात. कटुप्रसंगी साथ देतात त्याला धीर म्हणतात. पण तोच थोडा कोसळला की आधीर म्हणतात. आणि यालाच कुठेतरी प्रेम म्हणतात. मी येईन हो या वाक्यास आदर म्हणतात. मी येईन हो या वाक्यास.